भाजप आमदार नितेश राणेंच्या वक्तव्याचा राज्यभर विरोध सुरू झालाय पोलिसांबद्दल वादग्रस्त विधान करून पोलिसांचा अपमान करणाऱ्या नितेश राणेचा खरपूस समाचार अजित कुलकर्णी यांनी घेतला दीड फुट्या पोलिसांचा संरक्षण आहे म्हणून तू सुरक्षित आहे अन्यथा पोलीस पत्नी तुझे कायापालट करतील अशी टीका प्रहारने केली आहे नितेश राणे विरोधात पोलीस मुख्यालय मार्गावर पोलिसांच्या सन्मानार्थ प्रहारने बॅनरबाजी करत नितेश राणेंना धुतली आहे अजित कुलकर्णी आणि खालिद मणियार यांनी नितेश राणेंच्या विरोधात निषेध व्यक्त करत आंदोलन केले आहे यापूर्वी नितेश राणे यांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांच्या दाडीवर टीका केली होती नितेश राणे हे शहाण्णव कोळी मराठा नाहीत ता जरांगे पाटील यावर टीका केली नसते नितेश राणे यांनी यापूर्वी देखील माझा बॉस सागर बंगल्यावर बसलेला आहे असे भाषणात सांगितले होते त्यानंतर पोलीस काहीही करू शकत नाही माझं भाषण रेकॉर्ड करतील आणि त्यांच्या पत्नीला दाखवतील पुन्हा एकदा पोलिसांबद्दल वादग्रस्त विधान केल्याने प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने सोलापुरात निषेध करण्यात आला आहे नितेश राणेंच्या वक्तव्याने लोकसभा निवडणुकीत भाजप भाजपचा सपाटून पराभव झाला पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकीत भाजपला फरक पडणार आहे असा इशारा सोलापूर प्रहारचे शहर अध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी दिला आहे नितेश राणेंनी वेळोवेळी पोलिसांच्या विरोधात धानेरडेपणाने वल्गना करून पोलिसांच्या पत्नींना असू दे पोलिसांच्या म्हणजे महिलांना असू दे वेळोवेळी टार्गेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने आज त्याचा जाहीर निषेध करतो मला सांगा याची उंची किती हा बोलतो किती मागच्या वेळेस म्हणलं की पोलीस प्रशासनाने फोटो काढतील व्हिडिओ करतील ना आपल्या बायकांना दाखवण्याशिवाय काय करतील हिंदू असो मुस्लिम असो पोलिसांना कुठलाही जात धर्म नसतो पोलीस हे कारवाई करतात म्हणजे करतात आज पोलिसांच्या फौज फाट्यामुळे प्रत्येक मंत्री संत्री मुख्यमंत्री असतील साधे आमदार खासदार सुद्धा पोलिसांचा फौज फाटा घेऊन फिरतात आणि वेळोवेळी पोलिसांच्या बाबतीत ही जी अशी चुकीची वल्गना करायची त्याच्या निषेध आंदोलन निषेध आंदोलन म्हणून आज प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आमची सर्व टीम घेऊन त्यांचा जाहीर निषेध आम्ही करत आहोत मला एक गोष्ट सांगा जर या निषेध रान, नितेश राणेनी जर पोलिसांना बाजूला केलं तर याला वेळोवेळी प्रहार जनशक्ती पक्ष याचा कार्यक्रम केल्याशिवाय राहणार नाही मला सांगा की आज त्यांनी म्हटलेले आहे की हिंदू मुलींना जर तुम्ही चुकीचं हे केलं हिंदू मुस्लिम सिख इसाई असं पोलिसांकडे काहीही नसतं मी सुद्धा धर्माने हिंदू आहेत अनेक धर्माला एकत्र घेऊन आम्ही प्रहार जनशक्ती पक्ष स्थापन केलेली आहे इथं प्रहार जनशक्ती पक्ष कुठला धर्माचा किंवा याचा विषय नसतो जो अधिकारी जो प्रशासकीय अधिकारी असू दे जो कुणी असेल जर त्याला टार्गेट करायचं असेल त्यांच्या विरोधात आम्ही प्रशासनाच्या विरोधात बोलतो ज्यांनी ती चुक चुकीची भूमिका घेतली आज नितेश राणेंनी पोलिसांच्या विरोधात वल्गा केलेली आहे अरे भडव्या मला तुला या माध्यमातून सांगायचंय तुझी उंची किती बोलतो किती असं वेळोवेळी करून तो अनेक जाती धर्माच्या विरोधात पेटवा पेटवी करून महाराष्ट्राचं राजकारण यांनी गडूळ केलेलं आहे जर पोलिसांना मला सांगा पोलिस पत्नी असतील पोलिसांच्या संघटना असतील पोलिस बॉई बॉईज संघटना असतील यांनी सुद्धा या मार्फत याचा निषेध केला पाहिजे परत हा नितेश राणे पोलिसांच्या विरोधात बोलायला नाही पाहिजे आम्ही पोलिसांच्या सन्मानार्थ आज इथे नितेश राणेचा आम्ही जे काही नि, आहे निषेध म्हणून आंदोलन करत आहे पोलिस आहे म्हणून तू आहे हे जे आम्ही फोटो लावलेले आहेत हे जे आहे हे सगळे आहे राजा गर्दीतला म्हणून सण साजरा होतो गर्दीतला हे शहीद जे आहेत हे सगळे पोलिसच आहेत हे भारतासाठी आपल्या महाराष्ट्रासाठी शहीद झालेले आहेत मग त्या पोलिसांबद्दल जर तुला चुकीचं वक्तव्य बोलायचं भडव्या तुझी गाडी फोडल्याशिवाय राहणार नाही तुला इथे सोलापुरात बंदी घालू आम्ही तू कुठला जाती धर्माला न मध्ये घालता पोलिसांना न घेता तुला यायचं असेल तर तू एकटा सोलापुरात येऊन दाखव हे मी अजित कुलकर्णी असेल प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने तुला चॅलेंज करतो धन्यवाद नमस्कार जसं आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये हे दोन नाऱ्याचे दोन पोरं महाराष्ट्र वातावरण दु, पूर्ण दूषित करून टाकालेत दोन समाजामध्ये ते निर्माण करणं वारंवार पोलिसाबद्दल हा शब्द बोलणं पोलीस अरे बाबा तुला, तुला तुझी किती बोलतो किती चोर तू हा पोलीस हाय म्हणून फिरतोय सोलापुरात फक्त दोन मिनिट पोलीस सरकू दे मिनिट फिरू शकत नाही तुम्हाला सांगतो या एनआर या डोक्याला परिमाण जे झालाय महाविकास आघाडी सरकार जेव्हा होती त्या ते वडलांना पोलिसांनी जेवणाच्या ताटावर केलंय गेलंय तेव्हापासून डोक्यात पोलिसांच्या विरोधात तिने डोक्यात बसून गेलंय तुला सांगतो जे पोलीस आहे म्हणून तू महाराष्ट्र मध्ये फिरत आहे पुढे जर तू सोलापूरला जर यायचं असेल तर विचार कर प्रहार सैनिक खंबीर आहे तुला पूर्ण पूर्ण तुम्हाला पूर्ण सळेस्व उत्तर दिल्याशिवाय संघटना राहणार नाही